माझ्या महाराष्ट्रातील आदिवासी सर्व जमाती बांधवांनो, जय वाल्मिकी, जय भीम, जय संविधान. गेल्या 2025 पावसाळी अधिवेशनमध्ये काही प्रश्न आदिवासी आणि गैर आदिवासींचे उचलले गेले होते. उदाहरणार्थ, श्री भीमराव रामजी केराम, भाजपचे आमदार किनवट, यांनी प्रश्न उपस्थित केला होता पावसाळी अधिवेशनमध्ये. 50 पदे अधिसंख्य पदाचे आणि आदिवासी आणि गैर आदिवासींचे भरले गेले होते. आणि दुसरा प्रश्न केला होता डॉक्टर नितीन काशीनाथ राऊत, काँग्रेसचे आमदार आहेत, नागपूर उत्तर, महाराष्ट्र. तर त्यांनी प्रश्न केला होता, 12,520 जागा ज्या गैर आदिवासी लोकांनी बळकावल्या होत्या आणि त्याच्यावरती उत्तर देण्यात आले होते. उत्तर दिले होते मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस. तर यांनी या दोघा आमदारांना पावसाळी अधिवेशनमध्ये उत्तर दिले की 94-95 मध्ये जे कर्मचारी लागलेले होते त्यांना सेवा संरक्षण देण्यात आले होते, 1994-95 तर 2005 पर्यंत. तर मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि डॉक्टर नितीन आणि आमदार भीमराव यांना मी सांगू इच्छितो, जो काँग्रेसने अन्याय अत्याचार केला होता तेच आमदार आता बीजेपीमध्ये आलेले आहेत आणि तेच आमदार वापस आदिवासी जमातींवरती अन्याय करत आहे. खरं तर यांना आदिवासी आणि गैर आदिवासी समजत नाही आणि यांचं भाग्य चांगलं की मी 2019 आणि 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून गेलो नाही. यांचं भाग्य चांगलं, कारण की हे लोक हमेशा सातत्याने 33 अन्यायग्रस्त जमातींवरती हे अन्याय करत असतात. आदिवासी म्हटलं म्हणजे कुठलीही एक जात नाही, कारण की आपल्या विधानसभेमध्ये 288 आमदार आहेत आणि त्या आमदारांना मुळात आदिवासीचा प्रश्नच माहिती नाही. आदिवासी म्हणजे काय? एखादी भिल्ल जात नाही आहे, एखादी तडवी वळवी जात नाही आहे, एखादी गावित किंवा पारधी जात नाही आहे. एकूण 45 जमाती आहेत आणि 45 जमातींमधनं काही जमातींना सरसकट इनव्हॅलिड केलं जातं आणि मग त्यांना बोगसचा ठपका लावला लावला जातो. खऱ्या अर्थाने ते ओरिजिनल आदिवासी आहेत, त्यांच्यामध्ये काही फरक नाही. परंतु आदिवासी विकास विभागाने जात पडताळणी समितीच्या माध्यमातून त्यांच्याकडे लाखो पुरावे राहिले तरी त्यांना इनव्हॅलिड करून आणि त्यांना त्या जातीमधनं बेदखल करण्यात आलेले आहे, म्हणून त्यांना गैर आदिवासी हा शब्द वापरतात. पण मुळात ते 45 जमातीचेच लोक आहेत, कारण की त्यांच्याकडे पुरावे नाहीत, जुने पुरावे नाहीत, म्हणून ते आपली जात कागदोपत्री सिद्ध करू शकले नाही. म्हणून काय ते आदिवासी झाले अशातला भाग नाही किंवा ते आदिवासी नाहीत असातला बी भाग नाही आहे. आणि आदिवासी हा जो शब्द लावलेला आहे, आदिवासी कुठलीही जात नाही आणि कुठलीही जमात नाही किंवा कुठलाही धर्म नाही. आदिवासी एकूण 45 जमाती मिळून तो एक शब्द दिलेला आहे. हे तर पहिले विधानसभाच्या लोकांमध्ये जे निवडून गेलेले प्रतिनिधी आहेत त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि या गोष्टींवरती ज्याला कुणाला आदिवासी जे आमदार निवडून गेलेले आहेत किंवा कुठल्याही जसे हे राऊत साहेब आहेत किंवा केराम साहेब आहेत, त्यांनी आमच्या सोबत बैठक लावावी. त्यांना आम्ही आदिवासी आणि गैर आदिवासी काय असतो, त्याची परिभाषा काय असते, आम्ही नीट समजून सांगतो. परंतु हे लोक बैठक लावत नाही. हे एकूण 45 जमातींचं मालमत्ता खाण्याचा प्रयत्न करतात, लाटून खाण्याचा प्रयत्न करतात. आणि TSP आणि OTSP, आमची जर लोकसंख्या जर धरली तर आम्ही 4 टक्केमध्ये येतो आणि TSP वाले 3 टक्केमध्ये येतात. आदिवासींना आरक्षण मिळालेलं आहे भारतीय संविधानानुसार 7%. मग 7 टक्केचा पूर्ण लाभ TSP आणि 3% जे आदिवासी आहेत ते उपभोग घेतात. हा आमचा सर्रास त्यांच्यावरती आरोप आहे. आणि राहिली पेसा कायद्याची गोष्ट, पेसा कायदा जो आहे तोच त्याच गावांना किंवा त्या क्षेत्राला लागू करणं हे एकदम चुकीचं आहे. कारण की इतर जिल्ह्यांमध्ये जे आदिवासी लोक वास्तव्य करतात ते पेसा कायद्यामध्ये जाऊ शकत नाही. मग हा चुकीचा निर्णय. आणि निर्णय तर प्रत्येक सरकार, जी काँग्रेसची सरकार आली त्यांनीही आदिवासींवरती अन्याय केला आणि जी BJPची सरकार आता आलेली आहे ती सुद्धा आदिवासींवरती अन्याय करत आहे. मग या देशाचा विकास केव्हा होईल? त्या आदिवासींचा विकास केव्हा होईल? आमच्याकडे हजारो पुरावे असून ज्यांच्या नोंदी टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी आहेत, त्यांना सुद्धा समिती इनव्हॅलिड करते. दक्षता पथक चुकीचा निर्णय पडताळून देते, संशोधन अधिकारी चुकीचा निर्णय घेतो आणि समिती त्या प्रकरणाला फेटाळते आणि मग तो बोगस ठरतो. म्हणजे ही प्रक्रिया जी आहे आदिवासी विभागाची, ही सूडबुद्धीने, म्हणजे आदिवासीचा विकास होऊ नये म्हणून ही बुद्धी वापरली जाते. म्हणून आम्ही जे पावसाळी अधिवेशन जे झालं ते अधिवेशनाचा आम्ही त्या आमदारांचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या हिवाळी अधिवेशनमध्ये हा प्रश्न घेऊन आम्ही दनाट मोर्चा नागपूर विधान भवनवरती काढणार आहोत. म्हणून मी येतोय, मी खासदारकीमध्ये नाही निवडलो, आमदारकीमध्ये नाही निवडलो, परंतु समाजकार्यामध्ये जिथं जिथं अन्यायग्रस्त आदिवासींवरती अन्याय होईल त्यांच्या पाठीशी माझा सहकार्य आणि माझी संपूर्ण भावना त्याच्या पाठीच्या मागे खंबीराने उभी राहील. मी येतो आहे नागपूर, तर तुम्ही सर्वांनी धुळे, जळगाव, नंदुरबार, खानदेशातल्या एकम एक व्यक्तींनी नागपूर अधिवेशनमध्ये मोर्चेमध्ये सामील व्हायचं आहे. आणि हा आदिवासी गैर आदिवासीचा जो प्रश्न आहे, ज्या आमदाराला कुणाला असा माज असेल की हे गैर आदिवासी आहेत, हे अधिसंख्य पदावरती गेलेले आहेत, ते अधिसंख्य पदावरती गेलेले सर्व नोकर लोक खरे आदिवासी आहेत, परंतु तुम्ही समितीवरती दबाव टाकून त्यांचं इनव्हॅलिडिटी झालं म्हणून ते आदिवासी नाही, असातला प्रकार नाही. आणि हा छळ फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये चालू आहे. आणि मी तरी म्हणतो रोटेशननुसार फिरतं लोकसभा आणि विधानसभा झाली पाहिजे, जेणेकरून ज्या आदिवासींना मोका मिळाला नाही विधानसभेमध्ये जाण्याचा त्यांना मोका मिळाला पाहिजे. जय हिंद, जय भारत, जय आदिवासी, जय संविधान, जय भीम.